शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी हेमंत जगताप. आज आपण माझ्याच ह्या कोबी पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि मी इथं कालच एक कीटकनाशक आपल्या केरन कंपनीचं स्ट्रायकोनिस आणि स्टिकॉन हे दोन प्रॉडक्ट आपण इथं वापरलेले आहेत. कारण मी बऱ्यापैकी कोबी पिकाला हा किडीचा प्रादुर्भाव असतो आणि त्याच्यामुळं किडीला औषध मी मारलेलं आहे. कारण याला अगोदर आपण बॉसचा वारंवार वापर केलेला आहे आणि हे पीक आत्ता ह्या अशा कंडिशनमध्ये आहे. म्हणजे कुठेही तुम्ही बघितलं तर कुठल्याही पानाला कसल्याही प्रकारची कीड नाही. आणि काल मी प्रथमच स्ट्रायकोनिसचा वापर केलेला आहे. आपल्याला इथं पाहू शकतो की मी अगोदर एक व्हिडिओ केला, इथं किडलेली दोन रोपं आहेत, झाडं आहेत शेजारी शेजारी, आणि त्याचा मी अगोदर व्हिडिओ केला आहे. मारण्याच्या अगोदर आपण पाहिलं होतं त्या व्हिडिओमध्ये तर आळ्या पूर्ण सुरवंट्या आळ्या होत्या आणि त्या आळ्यांची काय अवस्था झाली हे आपण प्रत्यक्ष बघूया. काल मी जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये त्या आळ्या भरपूर आळ्या ह्या झाडाला होत्या. आपण पाहू शकतोय दोनच झाडं अख्ख्या प्लॉटमध्ये मला दिसली आणि ह्या आळ्यांची परिस्थिती आपण पाहूया. इथं या आळी जाग्यावरती वाळून गेलेली आहे. इथं ही पॅरलाइज झालेली आळी जागेवरती. त्यानंतर इथं पण आळी आहे, आहे तशी मरून गेलेली आहे. अंडी पूर्ण काळी पडलेली. इथं एक अजून एक आळी आहे, आपण पाहू शकतो, ती पण पॅरलाइज होऊन मरून गेलेली आहे. आतमध्ये कसलंही काही राहिलेलं नाही. आणि जे आपण अंडी पाहतोय, अंडी पूर्ण काळी पडलेली आहेत. याच्यामध्ये पण बघू, याच्यामध्ये पण आळी राहिली नाही. पूर्ण अंडी जी आहेत, अंडी पूर्ण ते स्पोर काळे पडलेले आहेत. म्हणजे एवढं पॉवरफुल रिझल्ट या स्ट्रायकोनिकचा आहे. हे वापरल्यामुळं काय होतं, एक 15 ते 20 दिवस कुठलंही औषध घेण्याची गरज नाही. 13 ते 14 प्रकारच्या आळीवरती हे काम करतं आहे. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनी हे प्रॉडक्ट वापरावं. निसर्गाची कुठलीही हानी होत नाही, पक्ष्यांना कुठलाही त्याचा त्रास होत नाही. बऱ्याच अंशी आपण जे कीटकनाशक वापरतो आहे त्याच्यामुळं त्या आळ्या मरतात, पण आळ्या खाऊन आपली चिमणी ही नामशेष होत चाललेली आहे. आणि इथं तो कुठलाही साईड इफेक्ट राहत नाही, कारण पूर्ण हे जे पेस्टिसाईड बनवलेलं आहे हे पूर्ण रेसिड्यू फ्री आहे. आपल्या आता हे जे आपण पीक बघतोय, मारलं तर तो रेसिड्यू राहतो, पण ह्याच्यामध्ये कुठलाही रेसिड्यू राहत नाही. त्यामुळे ह्या आरोग्याला पण चांगलं आहे. तर ह्याचा सर्व शेतकऱ्यांनी जरूर वापर करावा. धन्यवाद.